छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याच्या जवळ स्मृती चौकात आज स्वर्गीय संतोष भैया देशमुख आणि स्वर्गीय सोमनाथ सूर्यवंशी यांच्या ज्या काही हत्या घडल्या या महाराष्ट्रामध्ये.
नमस्कार, MARATHWADA NEWS 11मध्ये आपले मनःपूर्वक स्वागत. फडणवीसांचा शिलेदार अडचणीत, Lakshman हाकेंनी सांगितलं वाल्मिक कराड यांचं धस कनेक्शन, मोठा दावा. जर आपण चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. छत्रपती संभाजीनगरमध्ये सुरू असलेल्या आंदोलनामध्ये बोलताना ओबीसी नेते Lakshman हाके यांनी सुरेश धस यांच्यावर आरोप करताना जोरदार हल्लाबोल केलाय. छत्रपती संभाजीनगरमध्ये सकल ओबीसी समाजाच्या वतीने संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. तसेच निदर्शन आंदोलन करण्यात आलं. ओबीसी नेते Lakshman हाके यांच्या नेतृत्वाखाली हे आंदोलन पार पडलं. या आंदोलनात बोलताना Lakshman हाके यांनी भाजप आमदार सुरेश धस यांच्यावर जोरदार हल्लाबोल केला. संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्याबरोबर पुण्यात राजगुरुनगरमध्ये दोन मुलींची हत्या झाली. महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीची जात शोधून त्यांना आरोपीच्या कठड्यात उभे करण्यात येते. मनोज जरांगे यांची भाषा आता सुरेश धस करत आहेत, असा हल्लाबोल Lakshman हाके यांनी केलाय. नेमकं काय म्हणाले Lakshman हाके? संतोष देशमुख आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्याबरोबर पुण्यात राजगुरुनगरमध्ये दोन मुलींची हत्या झाली. महाराष्ट्रामध्ये गुन्हेगारीची जात शोधून त्यांना आरोपींच्या कठड्यात उभे करण्यात येते. सुरेश धस हे आता मनोज जरांगे यांची भाषा बोलत आहेत. सुरेश धस यांनी संतोष देशमुख यांच्या हत्येचं राजकारण केलं. निवडून आलेला माणूस आपल्याच पक्षाच्या नेत्यावर टीका करतो. ज्यावेळी अंतरवाली सराटीमध्ये गोळीबार झाला त्यावेळी बीडमध्ये जाळपोळ झाली, त्यावेळी सुरेश धस यांना बंदुकी दिसल्या नाहीत का, असा सवाल Lakshman हाके यांनी केला आहे. Bureau report, Chhatrapati Sambhajinagar.